नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी महत्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणीला 12वा हप्ता मिळणार आहे, परंतु अपात्र संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे. कोणकोणत्या महिला आहेत, कशी संख्या वाढणार आहे, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, याच प्रकारच्या महत्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत मिळतील. आता लाडक्या बहिणीला 11वा हप्ता तर मिळणार आहे, आता 12वा हप्ता मिळणार आहे, परंतु अपात्र संख्या वाढलेली आहे. काय कारण आहे तर बघूया सविस्तर. लोकसत्ताची जाहिरात आहे, लोकसत्तेची माहिती आहे, लोकसत्तेवर अधिकृतपणे आपण ही माहिती घेतलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या अर्जाची प्राप्तिकर पडताळणी करणार आहे. कोण करणार आहे? प्राप्तिकर. बघा, ऑनलाईन प्रक्रिया होणार आहे, ऑनलाईन अर्जाची पडताळणी प्रक्रिया होणार आहे. योजनेतील अर्जाची प्राप्तिकर छाननीसाठी लागणारी माहिती उपलब्ध करून देण्यास केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने हिरवा कंदील दिला आहे. त्यामुळे सर्व बहिणीला अर्जाची जी काय पडताळणी आहे ती होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. की ज्या महिला आहेत साधारणतः 2 कोटी 53 ते 57 लाखापर्यंत सगळ्या महिलांची पडताळणी होणार आहे. मुंबई राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची प्राप्तिकर छाननीसाठी लागणारी जी काय माहिती उपलब्ध करून देण्यास केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने, अर्थात ज्याला आपण सीबीडीटी म्हणतो, त्यांनी तयारी दर्शवली आहे. ही माहिती उपलब्ध झाल्यानंतर सर्व 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. परंतु राज्यातील विधानसभा निवडणुकीचे चित्र पालटणार आहे. या योजनेतील प्राप्तिकर पडताळणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत होण्याची शक्यता कमी आहे. राज्य सरकारने गेल्या वर्षी जुलैमध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ऑगस्टपर्यंत या योजनेतील महिलांचे 2 कोटी 63 लाख अर्ज जे आहेत, विविध प्रकारच्या अटी व नियम या योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या कुठल्या महिला त्यांनी अर्ज करणाऱ्या बहिणींच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असता कामा नये अशी प्रमुख अट आहे. मात्र कुटुंबाच्या 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी अर्ज केल्याचे आढळून आलेले आहे. यासाठी 6 महिन्यापूर्वी प्राप्तिकर भरणाऱ्या अर्जदाराच्या कुटुंबाची माहिती आता सरकारने मागवलेली आहे. म्हणजे जे गरीब असेल, श्रीमंत असेल, रेशन कार्डवाला असतील किंवा पिवळ्या रेशन कार्डवाल्या महिला असतील तर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या परवानगीशिवाय अशा प्रकारे माहिती देता येणार नाही असं महिला बालविकास विभागाला कळवण्यात आले होते. अखेर या मंडळाने परवानगी दिल्याने राज्यातील प्राप्तिकर विभाग अशी माहिती देण्यास तयार झाला आहे. येत्या काळात ही माहिती उपलब्ध झाल्यानंतर लाडक्या बहिणीच्या सर्व अर्जाची जे काय पडताळणी प्रोसेस असणार आहे ती पूर्ण केली जाणार आहे. आणि लाखो बहिणीवर अपात्रतेची जी काय टांगती तलवार लागली होती, राज्यात यापूर्वी 9 लाख लाडक्या बहिणींना विविध पात्रता परीक्षेच्या निकषाद्वारे उल्लंघन केल्याचं त्यामुळे त्यांना अपात्र ठरले आहे. आणि प्राप्तिकर विभागाच्या माहितीनंतर लाखो भगिनी त्या अपात्र ठरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारच्या वतीने टप्प्याटप्प्याने जर म्हटलं तर 2 कोटी 63 लाख रुपये अर्जापैकी 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणीच्या दरमहा 1500 रुपये अनुदान देण्यास आले आहे. त्यासाठी सरकारला दरमहा 3700 कोटी रुपये खर्च येतो. हे संपूर्ण माहिती लक्षात असू द्या. लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी जी प्रोसेस आहे ती चालू आहे. ती प्रोसेस झाल्यानंतर सर्वजण लाडक्या बहिणीचं जे काय पैसे असतील, जे काय अनुदान असेल आणि ज्या ज्या महिला अपात्र आहेत त्या महिला सुद्धा इथं पात्र होणार आहेत. किंवा ज्यांना नकळतपणे प्रोव्हिजनली रिजेक्टेड असं मेसेज आला होता किंवा त्यांचं स्टेटस सध्या, तर ते सुद्धा स्टेटस तुमचं चेक होणार आहे. 2 कोटी 63 लाख महिला आहेत त्यांची पडताळणी होणार आहे. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड, अशा साधारणतः 1.5 कोटीपर्यंत महिला आहेत तर यांची पडताळणी होणार आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांचं उत्पन्नच कमी आहे म्हणूनच सरकारने त्यांना पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड दिलेलं आहे. तरीही अर्जाची छाननी झाल्यानंतर यापैकी कुठल्या ज्या महिला असतील, ज्या महिलांनी त्यांच्याकडे इन्कम टॅक्स भरला आहे, त्यांच्या घरातील जे काही सदस्य आहेत त्यांनी इन्कम टॅक्स भरला ही जर माहिती असेल ऑनलाईन तर तुमचा अर्ज तिथं बाद केला जाऊ शकतो. खूप महत्वाचा व्हिडिओ, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला थांबा.